तुम्ही खेळ खेळता की नाही?
हो.
कोणकोणते खेळ खेळता?
क्रिकेट, कबड्डी, कबड्डी.
बरोबर. आज आपण असेच भाषा शिकण्यासाठी काही आपण शब्द शिक शिकण्यासाठी आपण काही खेळ घेणार आहोत. हं? तुम्ही शब्द भेंड्या घेता, भेंड्या खेळता की नाही?
हो.
कोणकोणते देणार आहे? नाग, ना नाही. आता मी दुसरा शब्द देते, गवत.
तलवार.
कुठला अक्षराला शेवट?
तो.
हम्म.
तबला.
कोण सांगते तर? हा हा तबला.
तबला.
ल पासून सांग. लसूण. तर अशा प्रकारे शेवटच्या अक्षर आपण आपण काय केलं? शब्द शिकलो. याला म्हणतात शब्द साखळी. काय म्हणतात?
शब्द.
एका पाठोपाठ एका पाठोपाठ एका पाठोपाठ, म्हणजे जशी रेल्वेची गाडी असते का, हे असतात का नाही डबे चटकन असतात, तसं शब्द आपण सांगायचे. आता मी दुसरा एक तुम्हाला खेळ खेळून दाखवणार आहे. लक्ष द्या आणि निरीक्षण करायचं. सांगा सांगा लवकर सांगा, एका फळाचे नाव सांगा. बरोबर. सांगा सांगा लवकर सांगा, एका भाजीचे नाव सांगा. बरोबर. आता मी दुसरा एक सांगते खेळ. हा, सांगा सांगा लवकर सांगा, एका पक्षाचं नाव सांगा.
चिमणी.
शाबास, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. मग मला तुम्ही एखादा कोणता खेळ खेळून दाखवताय का बरं? कोण दाखवताय? हा, करून दाखव बाळ.
सांगा सांगा लवकर सांगा. अंग अंग.
हम्म,
शरीर.
कोणत्या प्रकारचा शब्द झाला?
मराठी.
शाबास, टाळ्या वाजवा. हा, सांग.
सांगा सांगा लवकर सांगा. पाणी.
हम्म, कोणत्या प्रकारचा शब्द झाला रे? बर, आणखीन ह्याही पेक्षा वेगळं कोण सांगतंय? सांग.
सांगा सांगा लवकर सांगा. एक एक नाव सांगा.
हा, एक नाव सांगा. सांगा, एक नाव सांगा. जोरात सांगा. समर्थ. बरोबर. अशा प्रकारे आपण या खेळातून अनेक प्रकारचे पाने, फुले, पक्षी, वस्तूंची नावं भरपूर सांगून आपण ध्यानात राहते का नाही तुमच्या? ध्यानात राहिलं?
हो.
काय काय ध्यानात राहिलं? आपण काय काय शिकलो आज?
शब्द साखळी.
बर, आणखीन?
सांगा.
बर, तर अशा प्रकारचा आपण खेळ उद्या पण आपण खेळ घेणार आहोत. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.